वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. मालपूर येथील मध्यम प्रकल्पांकडे जळगाव पाटबंधारे विभागाचे दुर्लक्ष, बांधावर वाढतील काटेरी बाभूळ. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथील अमरावती मध्यम प्रकल्प तसेच जिल्ह्यातील 2 नंबरचे डॅम म्हणून ओळखले जाते. इंजिनियर महोदय डॅम बघण्यास सुद्धा येत नाहीत. इथे लाईट देखील खांब्यावर दिसत नाहीत. धरणाच्या बांधावर मोठमोठे काटेरी बाभूळ दिसून येतात, त्याची साफसफाई करण्यात यावी अशी गावकऱ्यांची मागणी आहे. तसेच पोटचाऱ्या करण्याची देखील रास्त मागणी शेतकऱ्यांची आहे. मार्च एंडपर्यंत पोटचाऱ्या न झाल्यास अमरावती मध्यम प्रकल्पावर कोणत्याही इंजिनियर किंवा जळगाव पाटबंधारे विभागाच्या कर्मचाऱ्यांना मालपूर अमरावती धरणाकडे वळू देणार नाही, असा इशारा शेतकऱ्यांनी केला आहे. लक्ष न दिल्यास शिंगाडा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर नेणार असल्याचा मानस आहे. सदर इंजिनियर यांनी काटेरी बाभूळ साफसफाई करून आणि संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधून पोटचाऱ्यांचा प्रश्न निकाली काढावा अशी मागणी आहे. वंदे महाराष्ट्र TV media news, Malpur प्रतिनिधी प्रभाकर आडगाळे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.